नमस्कार, मी राजश्री. कसे आहात तुम्ही? तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर चला, आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान जावो. आता रक्षाबंधनचा सण येतो आहे, त्याच्यामुळे माहेरी जायचं आहे मला आणि मला आज माझ्या माहेरी जायचं आहे. माझ्या मोठ्या नणंदबाई पण आलेले आहे आणि आज मी पण जाणार आहे. तर इकडे इकडे चालू आहे आत्याची स्वयंपाकाची तयारी आहे. तर इकडे आत्याने आज मस्त अशी कोबीची भाजी केली आहे. इकडे चहा वगैरे ठेवला आहे. आमची देवी बघा, सुंदर अशी देवी आहे. फुलं वगैरे पण ठेवून झाले. इकडे देवघरामध्ये फुलं ठेवायची बाकी आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा किती मस्त असं वाटतंय. सकाळचं वातावरण आहे, पक्ष्यांचा किलबिलाट, आभाट पण आलेलं आहे आज. आणि इथे आमचा डाळिंबाचा बाग आहे. आमच्या निमोनीच्या झाडावरती खूप पक्षी बसले, चिमण्या बसले, सगळ्या चिवचिव करते इथे. देवघरामध्ये फुलं ठेवायची आता, आत्या फुलं ठेवणार आहे.
मग काय
म्हणे ने ना म्हणे. छान अशी फुलं ठेवून झाले आता देवघरामध्ये. चला, सिया आत्ताच उठली आहे. सिया, मामाच्या घरी जायचंय ना तुला? अ पोरी, मामाच्या घरी जायचंय ना? मग लेट उठली तू. नऊ वाजले आज, नऊ वाजले. जायचं ना तुला मामाच्या घरी? चल मग आंघोळ करून घे. हा,
हे काय?
काय आहे? काय आहे?
फोटो
फुटू फुटू काय खायचं ना तुला? चला खाली जेवण करायचंय आता. जेवण खाली जायचंय, जेवण करायचंय आपल्याला.
फोटो संपले बघ बाया.
संपा संपले संपले.
नाही ते खराब आहे तर मला.
चला आता खाली जायचं आंघोळ करायला.
चल खाली जात तुला, चल चांगली घे तिला.
छान असं आवरलेलं आहे, आता निघायचं आहे आम्हाला. माझे मिस्टर येत आहे, दिदीन ते पण येत आहे, त्यांना गणपतीला जायचं आहे त्याच्यामुळे ते पण येत आहे. दिदीचं आणि त्यांचं पण आवरलेलं आहे. चला आता मी खाली जाते. चला आता मस्त असं आवरून आम्ही निघालो आहे. दिदीन त्या मध्ये का? दिदीन त्या पण येत आहे. ते गाडी काढलेली, सिया तिकडे उभी. सियाला यायचंय का मामाच्या घरी? मामाच्या घरी यायचंय? नाही यायचं ना? तू राह तिथंच, तू राह इथं आजीजवळ.
आम्हाला फोन कर बरं का तिचा. ए, आम्हाला फोन कर बर का.
ती आता गाडीत बसायची. नको तू नको येऊ, नको येऊ, नको राह इथं, इथं राह, नको येऊ मामाच्या घरी. तू जायचंय का तुला?
इकडून इकडून.
यायचंय सिया? चला मग.
नको आणू दे, चाल.
मंदिरात लाव.
ना ना.
बाय बाय कर.
बाबा कुठे? बाबा
बाबा घरात आहे. बाबा घरात नाही, इकडे बाबाला कर बाय.
ते बाबा कर द्या बाबाला बाय.
चला आता आम्ही निघालोय माझ्या माहेरी.
जाती वाघणी.
त्याच्यानंतर इथे दिदीला आणि त्यांना जायचं होतं गणपती, चंद्रेश्वर आणि रेणुका देवीच्या मंदिरामध्ये. आणि इथे आम्ही आलोच आहे, जवळच आलो होतो. इथे चंद्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे वरती डोंगरावर ते. आणि इकडे इतकं सुंदर वातावरण होतं ना, खूप छान वाटत होतं. पूर्ण सगळीकडे हिरवंगार आणि रोड तर म्हणाल ना इतका इतका छान होता, इतकी स्पीडने गाडी जात होती आमची जोरात. आणि साईडनी पण खूप छान झाडं दिसत होते आणि बाहेर ना खूप भारी वाटत होतं. मग चला आता आम्ही पोचणारच आहो इकडे. अगोदर आम्ही जाणार जाणार आहे गणपतीला, कारण की दिदीला आणि त्यांना दर्शन घ्यायचं होतं अगोदर गणपतीचं. मग आम्ही त्याच्यानंतर रेणुका देवीला जाणार होतो आणि नंतर चंद्रेश्वर महादेवाच्या मंदिरात जाणार होतो. तर इकडे देवीचं मंदिर आहे, इकडे ते असं शेड वगैरे केलेलं आहे, तिकडे देवीचं मंदिर होतं. त्याच्यानंतर इथे प्राचीन श्री इच्छापूर्ती गणेश मंदिरात आम्ही इथे प्रवेशद्वार आहे त्याचा, तिथून आम्ही चाललो आहे आता मध्ये. चांदवडच्या इच्छापूर्ती गणेश मंदिरात आता आम्ही आलोय. दिदी दोन्ही सिया आत्या ते गेले पेढ्या आणायला.
हे आहे इच्छापूर्ती गणेश मंदिर. आम्ही गणेश मंदिरामध्ये आलो आणि इतकं छान होतं ना हे गणेश मंदिर. बाजूला त्याच्या गणेश मंदिराच्या पाठीमागे डोंगर होता, पूर्ण हिरवगार, इतकं छान वाटत होतं तिथे गेल्याच्या नंतर. आणि इथे आम्ही मंदिरात आलो आहे आता. मंदिर पण खूप छान आहे. आणि इकडं इथे नारळ फोडले जातात आणि पुढे गेल्याच्या नंतर उंदीर, अगोदर उंदीर आहे, त्याच्यानंतर मग गणेश गणपती आहे. खूप छान आहे इथे बघितल्यावर पण, मंदिर पण खूप मोठं आहे आणि गणपती पण बघितल्यावर खूप भारी वाटतंय. हे बघा किती छान आहे असं. चला आता मस्त असे गणपतीचे दर्शन झाले. आता आम्ही चंद्रेश्वर महादेवाच्या मंदिरात वरती जाणार आहे.
चाल चाल पाय पाय
तर चला, चल शिव सिया,
चल मग.
काय कसलं काय
पोर काय एवढी.
चलो चलो चला. सिया बघा जोरात पळा पळा पळा, जा पप्पाकडं. बघा सिया.
धर धर बूट, धर बूट माऊ, धर धर.
गणपतीचं दर्शन घेऊन आता आम्ही इथे रेणुका देवीचं दर्शन घ्यायला आलोय. शिव, शिवची टोपी बघा. रेणुका देवीच्या मंदिरात घुसण्याचा मध्ये दरवाजा आहे हा. इथे कासव. चला मध्ये जातोय आता आम्ही. छान असं दगडामध्ये कोरलेलं रेणुका देवीचं मंदिर आहे. दगडाचं बांधीव कोरलेलं आहे. मध्ये गाभाऱ्यामध्ये रेणुका देवी आहे.
कोरलेले का
हे पप्पा आली, पप्पा मागे
बाप्पा म्हणते बाप्पा.
बाप्पा म्हणली. इथे आम्ही रेणुका देवीचं छान असं दर्शन घेतलं. गर्दी पण नव्हती आज आणि खूप छान दर्शन झालं आमचं. त्याच्यानंतर मध्ये काही जास्त व्हिडिओ नाही काढू देते, त्याच्यामुळे मध्ये काढला नाही. आणि इथे बाहेर बाहेरून दर्शन घेतोय आता आम्ही इथे.
रेणुका देवीचं दर्शन घेऊन मस्त असं थोडेसे फोटो वगैरे काढले. आता आम्ही वरती चंद्रेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर चला, रेणुका देवीच्या मंदिरामध्ये दरवाजापाशीच दोन अशा मोठ्या मोठ्या दीपमाळी आहे दोन्ही साईडनी आणि इकडे मंदिर आहे.
पावते आहे का सुट्टे पैसे?
इकडून वरती जायचंय.
सुट्टे पैसे आहे का?
किती घेते काय माहित.
हे त्या बाई पोलीस पोलीस.
चला आता आम्ही चंद्रेश्वर महादेवाचं दर्शनासाठी वरती चाललोय डोंगरावरती. इथे पूर्ण रस्त्याने झाड आहे दाट एकदम. तिकडे मंदिर आहे, इकडनं रस्ता आहे गोल गोल.
हे लाजा तुला येवले ताण आणली.
शिव. आणि इथे वरती जाताना रस्त्याच्या कडेने पाऊस झालेला होता, त्याच्यामुळे इतकी दाट झाडं होते आणि सगळीकडे हिरवं दिसत होतं. आणि आम्ही जसजसं वर जात होतो तस तसं खाली इतकं छान वाटत होतं ना, इतकं भारी वातावरण होतं आणि जास्त ऊन पण नव्हतं आणि आबट थोडंसं आबट पण आलेलं होतं, भारी वाटत होतं आणि इतकं छान आहे. चला आता आम्ही इथे वरती पोचलो आहे चंद्रेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये. इथे हा गेट आहे, ते गेटमधून पुढे काही गाडी जात नाही, त्याच्यामुळे गाडी आम्ही इकडे साईडलाच लावलेली आहे. आणि इथून आता आम्ही पायी पायी जाणार आहे. पूर्णीकडे डोंगर वगैरे पूर्ण हिरवगार एकदम भारी वाटतंय. इकडे धबधबा वाहत असतो, पण आता थोडंसंच पाणी आणि पाणी अगोदर असेल जास्त, आता कमी झालंय. ए डुबुक बाप्पा.
काय धबधब्याला जायला जागा होई.
ए सिया, तुला टोपी घालायला दिली, तू आतून घातली का?
ही विहीर म्हणते का?
नाही हो तिकडे.
हम्म.
हा पायऱ्या झाल्या वाटतं आता. खूप दिवस झाले तेव्हा आम्ही आलो होतो, तेव्हा पायऱ्या वगैरे काही नव्हते.
हे बघा चंद्रेश्वर महादेव मंदिर. इकडे मंदिराचं काम चालू आहे कोणते तरी एक. ते आहे हे चंद्रेश्वर महादेवाच्या मंदिरात आम्ही आलोय. गर्दी काही नव्हती जास्त, त्याच्यामुळे आमचे दर्शन पण एकदम मोकळे झालेले आहे. हे बघा, चला आता आम्ही मंदिरात चाललोय. गर्दी नाही ना आज, समोर जास्त गर्दी आहे. इथे आम्ही मंदिरात घुसल्याच्या नंतर इथे पहिल्यांदा नंदी लागतो. इथे नंदीचं पण दर्शन घेतलं आम्ही. सुंदर असा नंदी आहे. त्याच्यानंतर पुढे महादेवाची पिंड वगैरे आणि मंद मंदिर तरी बघाल ना तुम्ही, इतकं छान आहे. आणि पुढे इथे महादेवाची पिंड आहे. आणि आमचं आज खूप मोकळं दर्शन झालं आहे, कारण की श्रावण श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी इथे चंद्रेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. पण आज काही जास्त गर्दी नव्हती. आज आमचे इतके खूप म्हणजे खूपच मोकळे दर्शन झालेले आहे. आम्ही थोड्या वेळ इथे बसलो पण होतो.
शिव बाप्पा कुठे आहे?
चला आता दर्शन वगैरे झालं, आता आम्ही चाललोय मम्मीच्या घरी. चला आम्ही आलो आता मम्मीच्या घरी. सिया बघा, ती मावशी कुठे आहे? मावशी
कोण आहे? कोण आहे?
<laughs> ती पण लगेच हसत, त्याला ओळखून
मी म्हणते घेऊन ये, हसत होती तिच्यावानी हसत होती.
ते कसं बरं तोंड पाहिजे तोंड.
किती एक मा पै दोन बिस्किट खाल्ले, पाणी पेली. मी पाणी पित होते लगेच मा गाला
बरं आहे का बाई तू?
हो बरे बाबा, तुमची बरी तब्येत?
बरे. हा बरी आहे.
कुठे ग बाळ? बाळा कुठे बाळा?
आणि तो मासाचा पत्ता नाही.
चला आता आत्याला आणि त्यांना जायचं आहे घरी. त्याच्यानंतर इथे मम्मी आत्याला आणि त्यांना हळद कुंकू वगैरे लावते. आता आत्याला आणि त्यांना जायचं होतं घरी, तर आम्ही राहणार होतो सिया आणि मी आम्ही, कारण की रक्षाबंधन जवळ येते ना, त्याच्यामुळे आम्ही पण था थांबलो इथे. आणि आत्यान त्यांना गणपतीचे दर्शन घ्यायचं होतं, त्याच्यामुळे त्या पण आल्या होत्या. आता त्या चालल्या आहे घरी.
सिया,
हा.
जाऊ ना आम्ही.
बाय बाय करते बाय बाय.
बाय बाय कर
हा.
आजीला त्यांना बाय बाय कर.
नाही नाही म्हणते काय?
नाही म्हणती.
नाही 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 यायचं नाही नाही बाई, आम्हाला नाही यायचं.
नाही यायचं. चल बाय, आपलं जायचं.
नाही बाई, नाही नाही
भूरमध्ये जायचं. भूरमध्ये, आपल्या भूरमध्ये जायचं ना.
नाही नाही म्हण नाही.
अगं भूरमध्ये, भूरमध्ये जायचं.
आमच्या पै मोबाईल देऊ.
चल पटकन.
नाही ग बाई, आता नाही नाही जायचं.
येऊ नको तू, येऊ नको.
नाही म्हणा, नाही यायचं, नाही यायचं.
बाय, आम्ही चाललो. येऊ नको.
बाय बाय कर ग सियो, बाय कर आतूला.
बाय बाय कर, बाय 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 कर.
मम्मीला घेऊन चाललो आम्ही. मम्मीला घेऊन जाऊ ना. ते पप्पा काय म्हणतात?
ते पप्पा काय म्हणते पाय, पप्पाला बाय बाय कर. हा, बाय बाय बाय
काय पाहिलं.
बाय बाय कर. मग आता तिथे ठेव गेली ते पप्पा. बाय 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 कर. नाही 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 नाही
जायचंय. चल मग, जाय गाडी.
नाही जायचं.
बाय, नाही नाही जायचं, नाही नाही जायचं.
पुढं जोड भारी जमल पण.
हा, राहील.
हा, सर्दी होईल. कावी झाली ती कावी. बाय बाय कर आजीला.
बाय बाय कर. नाही.
बाय बाय कर ती.
काय नाही बाई, मागं सोडून लागली पोर.